श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
यापूर्वी आपण कथा गुरुभेटीची या संदर्भात एकत्र आलो होतो, परंतु आता कालपासूनच शारदीय नवरात्रोत्सव सुरू झालेला आहे. तर त्याच्या संदर्भात बऱ्याच जणांना त्याची डिटेल माहिती नसते, तर त्यासाठी मी दादांना अशी विनंती करतो की नवरात्र संदर्भात आपल्या प्रेक्षकांना काही थोडक्यात माहिती देता आली तर पाहावं.
श्री स्वामी समर्थ. नवरात्राची माहिती म्हणण्याच्या नवरात्रामध्ये आपण काय उपासना करायची किंवा काही उपाय, काही समस्यांवरती काय काय उपाय असतात हे नवरात्रामध्ये जर का केले तर ते फलदायी ठरतात. अशा याने शारदीय नवरात्र का की तो ऋतू जो बदल होत असतो आपला, अश्विन महिना जेव्हा लागतो तेव्हा तो शरद ऋतू सुरू होतो.
हां,
शरद ऋतूमध्ये येणार पहिलंच हे नवरात्र, म्हणजे शारदीय नवरात्र.
शारदीय.
आणि 9 दिवसांकरता का तर ती देवीची जी कथा प्रचलित आहे, महिषासुराचा वध करण्याकरता देवीने 9 दिवस आणि 9 रात्र अखंड युद्ध करत होती आणि मग तो विजय मिळाला महिषासुरावरती. त्याचं प्रतीक म्हणून तो आपण जो दिवा जळत ठेवतो तो नंदादीप म्हणा किंवा समई असेल, त्याच्यामध्ये अखंड ते पहिल्या दिवसापासून म्हणजे घट बसल्यापासून ह्या दिवसामध्ये शक्तीची उपासना करायची असते. आपली जी आध्यात्मिक जी शक्ती आहे तिला आदिशक्तीची, त्याला ती जोड द्यायची असते. ती ही सगळी जी आहे ही मूळ विश्वाची जी जननी आहे ती आपली शक्ती असते ती कुंडलिनीमध्ये असते. सुरुवातीला विश्वामध्ये शब्द नव्हते, ध्वनी निर्माण करण्याकरता शंकरांनी काय केलं, डमरू वाजवलो मोठमोठ्यांनी खूप. त्या डमरूच्या आवाजातनं मग ते व्यंजन आणि ते शब्द तयार झाले, ते स्वर तयार झाले. ते कुठे येतात तर ते जी आदिमय आदिशक्ती जी आहे, जगज्जननी जी आहे ती तिच्याकडं ते आले सुरुवातीला. मग मानवी शरीरामध्ये ती कुठं असते तर ती असती कुंडलिनीच्या जागी, म्हणजे आपल्या मूलाधार चक्रामध्ये इथं जी कुंडलिनी असते तिथे आपण त्याच्यातनं जेव्हा आतमधून जेव्हा आपण जप करतो आतल्या बाजूने, अगदी म्हणतो ना की बेंबीच्या देठापासून जे म्हणतात, सुरुवातीला अगदी एक सोपं उदाहरण देतो. पोरगं किरकिर करत असतं, आई लक्ष देत नाही, पण तो पोरगं ज्या जोरात ओरडतं मग आई लक्ष देते त्याकडं. तसं आपण त्या तीव्रतेने, म्हणजे ओरडणं म्हणजे इथं अगदी अक्षरशः शब्दशः घेऊ नका, पण त्या तीव्रतेने आपण इथून जप केला असं श्वासावर वरतो. आणि नवरात्रामध्ये देवीची उपासना, त्याच्यामध्ये अगदी सगळ्यात महत्त्वाचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे, नवारणव मंत्र आहे तो.
त्याच्यामध्ये प्रत्येक दिवसाकरता परत वेगवेगळी उपासना आहे. ललिता पंचमी जेव्हा येते तेव्हा एखादा हृदयविकाराच्या ह्याने जे त्रस्त असतात त्यांच्याकरता तो दिवस चांगला आहे. ललिता सहस्रनाम ते म्हणलं तर, किंवा अष्टमीला जे घागरी फुंकतात किंवा त्याचं कुमारिका पूजन आहे, किती कुमारिका पूजाव्यात त्याचं पण त्याच्यामध्ये वेगवेगळे परत त्याच्यात माहिती आहे ती.
फुंकण्याचं असतं,
आता आपण प्रत्येक घटनेचं किंवा प्रत्येक दिवसात सांगत बसलो तर तेवढा वेळ आपल्याला मिळणार नाही, पण ज्या देवीच्या उपासना शक्य आहेत, कुंकुमार्चन आहे त्याच्यामध्ये, किंवा अन्नपूर्णा स्तोत्र आहे, अन्नपूर्णेची पूजा आहे, होम हवन, त्याच्यामध्ये अष्टमीला तो होम करतात तो.
होम हवन वगैरे आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणा किंवा इतर धार्मिक कोणत्या पोथ्याचं ह्या काळात जास्तीत जास्त वाचन केलं जातं.
दुर्गा सप्तशती जर का संस्कृतमधली ते तो म्हणजे प्रत्येक श्लोक म्हणजे अक्षरशः तो मंत्रच येतो, पण ते खूप सावधगिरीने ते वाचायला लागतं कारण ते आहे संस्कृत.
हां, मंत्रच आहे.
आणि मी आत्ता म्हणत की आपण आतून इथून वाचलं गेलं पाहिजे ते, तर त्या शब्दाचा तो परिणाम तिथे होतो, त्या आपल्या शरीरावर किंवा त्या जागेवरती जिथं आपण बसतो आपल्या जागेतली स्पंदनं वाढवायची असेल.
हो हो हो,
ह्या नवरात्रामध्ये अखंड दिवस रात्र दैवी शक्ती कार्यरत असते. दैवी उपासना ही जेवढी आपल्याला करता येईल दिवसभरात करा, रात्री करा, तरी पण ते तो 9 दिवस आपल्याला तो लाभ मिळू शकतो तो.
मिळू शकतो.
पण दुर्गा सप्तशती मराठीमध्ये पण एक आहे, 13 अध्यायाची पोथी आहे ती. त्याच्यामध्ये जर का आपण वाचलं आणि सेवा म्हणून करायचं ते कुठलं पारायण म्हणून न करता, दुर्गा सप्तशतीमध्ये अखंड म्हणजे अनेक मंत्र आहेत की जे आपल्याला खूप प्रभावी ठरतात. आपल्या शरीरातले काही व्याधी असतील त्याच्यावरती मंत्र आहेत. प्रत्येक जर का आपले अवयव जे काय आहेत त्या अवयवांच्या करता सुद्धा काही काही मंत्र आहेत त्याच्यामध्ये दिलेले आहेत. कुठली कुठली देवी कुठलं कुठलं अवयवांचं रक्षण करते त्याच्यामध्ये ते सांगितलेलं आहे ते. पण ते सगळं मनापासून वाचलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर श्रीसूक्त आहे, बऱ्याच ठिकाणी श्रीसूक्त केलं जातं.
श्रीसूक्त,
आपल्याला आर्थिक जर का प्राप्ती हवी असेल, म्हणजे काही नको कोणाला असं आर्थिक सगळ्यांनाच चांगला हवं असेल त्याच्याकरता श्रीसूक्त आहे.
बरोबर.
अनेक प्रकारे दैवी स्तोत्र जी दिलेली असतात त्याचं वाचन शक्यतो मराठी असेल तर चांगलं, संस्कृतमध्ये जर का जमत असेल उत्तम तर हरकत नाही, कारण मूळ जे आहे ते संस्कृतमध्ये केलेलं चांगलं. जास्त मूळ हे सगळे श्लोक आहेत ते संस्कृतमध्ये, पण अवघड जातात म्हणून आपल्याला ते मी असं म्हणतो की जे सोपं असेल ते उपासना करावी. नेहमीच मी सांगतो कोणतेही नियम, आता त्याच्यामध्ये नियम बरेच आहेत, चप्पल घालू नका, म्हणजे जसं गुरुचरित्र आपण
हो, मी आता त्याच म्हणलो होतो, गुरुचरित्रात जसे नियम आहेत तसं ह्याला काही आहेत.
आहेत ना बरेच नियम आहेत त्याच्यामध्ये. एक काही काही जण करतात ते एक भुक्त म्हणजे एकाच वेळेला समजा जेवायचं की एकाच प्रकारच्या धान्याचं जेवण करायचं किंवा नुसतं फळं खायची, जे उपास म्हटल्यानंतर जो एक प्रकारे आपल्याकडे एक वेगळा संदर्भ येतो की खिचडी, बटाट्याची भाजी, अमुक तमुक, जवळजवळ 8-10 पदार्थ त्या पानामध्ये असतात.
हो,
तर तसं न करता हलका आहार, ताक, दूध, फळं ते जर का घेतलं, आपलं शरीर ताजंतवानं ठेवायचं थोडक्यामध्ये.
घेतलं तरी चालेल.
जी पचनसंस्था जी आहे त्याला ती थोडासा आराम 9 दिवसामध्ये, कारण परत वर्षभर ते चालूच असतं. आपलं शरीर हे पूर्ण यंत्रच आहे, ते वर्षभर चालू असतं. त्याला तुम्ही कसंही हे करा, आराम द्या नका देऊ, त्याचं ते कार्य त्याचं सुरू असतं त्याच्यातमध्ये. पण तो जसं एखादं यंत्र इतके वर्ष झालं की त्याची ती क्रियाशीलता कमी होती, तसं पचनसंस्था आहे आपल्या, जर का त्याला तुम्ही आराम दिला नाही तर तो त्याची क्रियाशीलता कमी होती. मग ते पोटाचे त्रास, मग पोटाचे त्रास असतील तर आपण साधनेमध्ये लक्ष लागणार नाही. गॅसचा त्रास असेल, काय काय ढेकर येत असतात, काय काय बऱ्याचशा लोकांना असे पाठोपाठ पाठोपाठ ढेकर येत असतात ते. तशा हलकं आणि ताकावरती जर का जास्ती भर दिला, आमच्याकडे आम्ही बघितलं होतं आमच्या वाड्यामध्ये आम्ही त्यांना काकाच म्हणायचो, ते 9 दिवस फक्त ताक तेच, बाकी काही नाही, चहा नाही, दूध नाही, काही नाही, फक्त ताक. 9 दिवस त्या ताकावर काढायचे. पण ते कधी आजारी वगैरे पडलेलं बघितलं नाही ते. म्हणजे त्या ताकामध्ये असं काही गुणधर्म असेल किंवा त्या दैवी उपासनेचा त्यांना तो फायदा होत असेल की ते कधी आजारी वगैरे असतात तर कधी आम्ही ऐकलं म्हणजे बघितलं नाही त्यांना तसं ते. तर ह्या 9 दिवसामध्ये बघा, 9 दिवस आणि रात्र आपला वेळ कसा करायचा, आपण कुठे वेळ घालवायचा, साधनेमध्ये घालवायचा का बाहेरच्या. आता काही बरेचसे लोक एक सहल म्हणून किंवा एक ट्रीप किंवा एक असं मजा म्हणून चाललेत, चतुर्शिंगेला गेलेत, त्यात तिथलं जत्रेमध्ये रमलेत. आता सगळीकडे गर्दी पण असते अर्थात, त्या गर्दीमध्ये आपलं किती दर्शन होतं काय माहिती नाही आपल्याला. तशा मग आपण घरी बसून जर का केली ती सेवा तर मला वाटतं खूप चांगली फलदायी ठरेल ती. आणि त्याच्यानंतरचा जो भाग येतो, नवरात्रानंतरचा जो भाग आहे कोजागिरी पौर्णिमेचा, त्याला आपण एक विशिष्ट पूजा सांगतो दरवर्षी, ती आपण पुढच्या भागामध्ये आपण बघू ती. आत्ता आपण इथे थांबू, पुढच्या भागात त्या कोजागिरीच्या पूजेविषयी सांगेन परत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.